मांढरदेवीच्या घाटामध्ये आहे आणि रस्त्याचं काम चालू आहे. बुलडोजरवाले दादा आपल्यासाठी रस्ता बनवत आहे आणि आपण रस्त्यात थांबल्यामुळं त्यांनी आपल्यासाठी रस्ता आता बनवणार आणि मग आपण त्या रस्त्याने जाणार आहे. ही आपली ॲक्टिवा आणि हे आमचे भाई विनोद भाई गायकवाड, त्यांच्या गाडीवरती आपण आलेलो आहे. तुम्ही बघू शकता एवढा मोठा घाट आहे मांढरदेवीचा. आज आपण दर्शन घेणारच आहोत आणि बुलडोजरवाल्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की आजच्याच तुम्हाला रस्ता करून देतोय ते. धन्यवाद भाऊ, तुमचे आभार, तुम्ही आम्हाला रस्ता करून देता त्याच्याबद्दल. तर आपले बुलडोजरवाले दादा म्हणले की तुमचे सहकारी जे आहेत प- प्रधान भाऊ, त्यांना बोलवा, रस्ता देतो तुम्हाला. आणि माझा बीपी हाय व्हायला लागलेला आहे घाटामध्ये, धाडधाड धाडधाड बुलडोजरचा आवाज आहे. घाट बघू शकता तुम्ही, एकदम खतरनाक घाट आहे. आपले प्रधान भाऊ आणि यश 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 दादा, यशवंत दादा, दिसली का त्यांची गाडी मागं आपल्या? लय धडधडीचा मार्ग आहे, पण आपण दर्शन घेणारच.